छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये. घर बांधायचं म्हणजे महाराज बरंच काही आलं त्याला, पण ज्ञानोबरायच्या असणाऱ्या अस्तित्व दर्शनानं खऱ्या अर्थानं आपल्याला घर मिळालं. आणि आपल्या घरामध्ये आता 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 शब्द लय महत्वाचा आहे बरं का. आता आता कळतं का तुम्हाला? आता हे मागचं मागचं सगळं हे आता शब्द म्हणजे मागच्या असणाऱ्या आयुष्यातल्या भूतकाळाला वजाबाकी लावून टाकायची आणि पुन्हा आता जाग्याव्या. आता आता म्हणलं की जाग्याव्या. आतापर्यंत तुमचं आमचं घर कसं झालं ते झालं, पण आता मात्र तुम्ही तुमच्या घराला सजवायला चालू करायला हरकत नाही. आतापर्यंत जे घर बांधलं ते विटा मातीचं बांधलं, आतापर्यंत जे घर बांधलं ते प्लॅस्टिकच्या पत्र्याच्या असणाऱ्या भूमिकेत बांधलं, आता बांधलेलं घर लोखंडी खांबाचं बांधलं, पण आता जे घर बांधलं त्या घरामध्ये आता मात्र तुम्ही आम्ही फक्त राहणार नाही. अजून एक जीवत्व देहाचा भाव खऱ्या अर्थानं येत्या बावीस तारखेला आपल्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये येतो आहे. आणि बावीस तारखेच्या आनंदाचा खऱ्या अर्थानं उत्सव आपल्या अंतःकरणात झाला पाहिजे. घराघरात राम पोचला पाहिजे. ज्या घरात राम नाही वो घर घर ही कहा जिसे नहीं राम. ऐकताय तुम्ही? वो घर घर ही कहा जिसमें नहीं राम. आवे राम, अहो आवे राम यावे राम आणि आ बसावे राम याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करावा लागतो, साधना करावी लागते. ती साधना जर अशी सहज असेल तर येणार नाही, पण तो येतच नाही असं मानायचं काही कारण नाही. कितीतरी दाखलेत, अहिल्यासाठी तो आलाय, शबरीमाते करता, दशरथ राजा करता आलाय, जानकीसाठी आलाय. बारकाईनं सांगू, जिच्यामुळं वनवास मिळाला त्या कैकई मातेसाठी सुद्धा आलाय. कधीतरी त्याचंही चिंतन करेल. कैकई माता खराब नाही बरं का, कैकई माता खराब नाही. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, अशी जी आहे ती कैकई आहे. जगाच्या बाजारात एकही कैकई नाही, पण कैकई जर झाली नसती तर मला वाटतं प्रभू रामचंद्र या जगाला कळालेच नसते. ती कैकई आहे म्हणून खऱ्या अर्थानं माझे राम रघुनंदन झालेत. एक बोलू का, कैकईचा वनवास जर ऐका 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 कैकईचा वनवास जर खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राला मिळाला नसता तर खऱ्या अर्थानं दर्शन मंडपात अयोध्येत पुन्हा आलेले राम खऱ्या अर्थानं पुन्हा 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 दर्शन मंडपात जात असताना खऱ्या अर्थानं त्या कैकई मातेचं दर्शन घेत आहेत. आणि कैकई मातेचं दर्शन घेताना मात्र अख्ख्या अयोध्यावासी खऱ्या अर्थानं रागानं बघतात, त्वेषानं बघतात, म्हणतात घेऊ नका त्या आईचं दर्शन, ती आई चांगली नाही, ती आई चांगली नाही. पण एक वाक्य बोलू का, जगाच्या पाठीवरती सगळ्यात जर आई कोणती चांगली असेल तर ती माझी कैकई माता आहे. कैकई माता खूप महत्वाचं वाक्य आहे. कैकई माता, कैकई मातेचं दर्शन घेतलं आणि खऱ्या अर्थानं माझ्या भरतानं पाहिलं, सख्खा लेक आहे तिचा, पण भरतानं पुढे येऊन सांगावं, दादा जगाच्या पाठीवरती जर दर्शन घ्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं या असणाऱ्या कौशल्या मातेचं दर्शन घ्या, या असणाऱ्या सुमित्रा मातेचं दर्शन घ्या, पण त्या असणाऱ्या माझ्या कैकई मातेचं दर्शन घेऊ नका. दर्शन असती आई पात्र नाही, तिचं दर्शन घेऊ नका.
लेकरू सांगतंय, जिच्या उदरामध्ये जे लेकरू जन्माला आलं ते लेकरू सांगतंय. पण तरी सुद्धा रामप्रभूनं दुर्लक्षित केलं आणि वरती कटाक्ष टाकून सांगितलं, भरता तुझं बोलणं आहे ते खऱ्या अर्थानं वरवरचं बोलणं आहे, पण दर्शनास पात्र जर कोणती आई असेल तर ती माझी कौशल्य माता नाही. दर्शनास पात्र माझी कोणती आई असेल तर ती माझी कैकई मा सुमित्रा माता नाही, तर खऱ्या अर्थानं दर्शनास पात्र माझी कैकई माता आहे. रामप्रभूचं बोलणं पाहिलं आणि आश्चर्यचकित झाले सगळे. दादा काय बोलता तुम्ही? दर्शनास पात्र आई जर कैकई असेल तर कसं काय होईल? अयोध्येचा विकास जिच्यामुळे चौदा वर्ष थांबला, आपल्या बापाला जिच्यामुळे जावं लागलं, खऱ्या अर्थानं ती कैकई माता आहे. आपल्या चारी खऱ्या अर्थ भावंडाचा खऱ्या अर्थानं वियोग झाला ते तिच्याकरता. चौदा वर्ष राजसिंहासन हळहळलं ते तिच्याकरता. आणि खरं बोलायचं झालं तर चौदा वर्ष या अयोध्येच्या गादीला जर राजा मिळाला नाही तर ते तिच्याकरता. तिचं कुठं दर्शन घेऊन चालत असतं का? मनामध्ये अंतकरण हळवळलं होतं. रामानं पुन्हा खऱ्या अर्थानं भरताकडं पाहिलं आणि भरताला सांगितलं, भरता दर्शन जर घ्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं त्याच आईचं दर्शन घ्यावं लागेल का? त्या असणाऱ्या माझ्या कौशल्या मातेचं नाही, त्या असणाऱ्या माझ्या सुमित्रा मातेचं नाही. भरतदादा शत्रुघ्न खऱ्या अर्थानं लक्ष्मणदादा संभ्रमित आहेत, सीतामाईया संभ्रमित आहेत, अयोध्यावासीय संभ्रमित आहेत. पण सगळे संभ्रमित असताना सुद्धा खऱ्या अर्थानं त्या भरतानं त्या असणाऱ्या रामदादाला विचारलं, दादा जर खऱ्या अर्थानं जर त्याच आईचं दर्शन घेण्यास पात्र असेल तर खऱ्या अर्थानं दोन शब्द त्या आईविषयी सांगा, असं काय आहे तिच्या चरणात की जिच्या दर्शनानं खऱ्या अर्थानं तुम्ही कृत्यकृत्य व्हाल असं सांगताय. त्या क्षणाला रामप्रभूनं जे वाक्य सांगितलं ते वाक्य आजच्या कीर्तनातनं घरी घेऊन गेला तर मला वाटतं त्या असणाऱ्या बावीस जानेवारीचं तुमचं असणाऱ्या साफल्य होईल. रामदादा सांगतायत त्याच आईचं दर्शन घेणं बरोबर आहे, त्याच आईचे चरण खऱ्या अर्थानं शुद्ध आहेत, त्याच आईचा विचार शुद्ध आहे का? या असणाऱ्या खऱ्या अर्थानं माझ्या बापाचं माझ्यावरती किती प्रेम आहे, त्या असणाऱ्या बापाचं प्रेम ज्या खऱ्या अर्थानं वरामुळं, ज्या भूमिकेमुळं कळालं, ती भूमिका त्याच आईनं मांडली. ती खऱ्या अर्थानं आई माझी कैस कौशल्या माता नव्हती, सुमित्रा माता नव्हती, त्या बापाचं माझ्यावरती प्रेम हे कळालं ते फक्त खऱ्या अर्थानं कैकई मातेमुळं. तुमच्या भावंडाचं माझ्यावरती किती प्रेम आहे हे कुणामुळं जर कळालं असेल तर खऱ्या अर्थानं माझ्या कौशल्या मातेमुळं नाही, माझ्या सुमित्रा मातेमुळं नाही, तर तुमचं माझ्यावरती किती प्रेम आहे भरता. मी नसताना चौदा वर्ष या राजगादीवरती बसण्याचा मोह तुला झाला नाही, तो मोह तुझ्या अंतःकरणात नाही, हे कळालं कुणामुळं तर ते कैकई मातेमुळं कळालं. दादा बारकाईनं जर बोलायचं झालं, महाराष्ट्र भ्रमंती झाली, भ्रमंतीमध्ये फिरणं झालं आणि फिरता फिरता मला वाटतं या राक्षस भुवनला माझे प्रभू रामचंद्र आले. आलेल्या प्रभू रामचंद्राने खऱ्या अर्थानं वशिष्ठांकडे पाहून आबा आपल्या वनवासाची भूमिका मांडावी काय, वनवासाची भूमिका मांडत असताना शनी महाराजांची खऱ्या अर्थानं उपासना करावी काय, शनी महाराजांनी प्रसन्न व्हावं काय, शनी महाराजांना आशीर्वाद द्यावा काय, आणि या जगाचा खऱ्या अर्थानं कोप ताप शांत करण्याचं ठिकाण या राक्षस भुवनमध्ये जर होत असेल तर ते खऱ्या अर्थानं माझ्या कौशल्या मातेमुळं नाही, ते खऱ्या अर्थानं माझ्या कैकई मातेमुळं झाले. रामा अंतःकरणात हे खऱ्या अर्थानं सुख मिळायचं जर असेल तर ते कैकई मातेमुळं झालं. बारकाईनं सांगायचं झालं, रघुनंदन झाला राम, जगमाई झाला राम, घराघरात पोचला राम. पण खऱ्या अर्थानं या कौशल्या मातेच्या वरामुळं फक्त अयोध्येचा राजा झाला असतो राम. सुमित्रा मातेमुळं खऱ्या अर्थानं अयोध्यावासियांना कळाला असता राम. पण या जगाच्या पाठीवरती अविरतपणे ज्या रामाचं खऱ्या अर्थानं गुणगान गायलं जातं तो राम कुणामुळे कळाला असेल तर दादा ती फक्त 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 खऱ्या अर्थानं माझी कैकेयी माता आहे. आणि त्या कैकेयी मातेमुळं खऱ्या अर्थानं ते सुख मिळालं आणि त्या कैकेयी मातेमुळंच खऱ्या अर्थानं माझा असणारा कृपेचा कृपादान होतो. पण एक गोष्ट बोलू का, त्या कृपादानानं ती कैकेयी माता हळहळली दादा हो. आणि हळहळलेल्या कैकेयी मातेनं सांगितलं, रामा गोड बोलतोय, छान बोलतोय, कानाला बरं वाटतंय, पण चेष्टा करतो का लेका आईची, गंमत करतो का, गंमत करतो का, चेष्टा करतो का आईची, आईची गंमत करतो का? नाही आई, जे बोललो ते सत्य आहे, जे सांगितलं ते सत्य आहे, बोलतो ते सगळं खरं आहे. तू तुझ्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये कलंक लावून घेतला, मला वनवासाला पाठवलं. या जगाच्या बाजारामध्ये कितीही राज्य, कितीही जिल्हे, कितीही देश जरी फिरलो तरी खऱ्या अर्थानं कैकेयी नावाची आई तुम्हाला सापडणार नाही. कलंकित झाली आई. मातेची या चित्तीनं अवघी बालकाची व्याप्ती, ती व्याप्ती खऱ्या अर्थानं माझी रामाची खऱ्या अर्थानं माझ्या कैकेयी मातेनं सांभाळली. आणि आता मात्र ती कैकेयी माता सांगते, रामा या असणाऱ्या जन्मामध्ये माझी कुस खऱ्या अर्थानं पवित्र झाली नाही, कुस पवित्र झाली नाही, पण रामा एक वर मागू का, देशील? आणि रामप्रभूनं हात असा वरती केला आणि जसा रामप्रभूनं हात वर केला तसा भरत पळत आला. दादा थांबा, चौदा वर्षापूर्वी आपल्या बापाकडे हिनं असाच हात मागितला होता. हिला हात दिल्यानंतर खऱ्या अर्थानं चौदा वर्ष विकास थांबला होता. हिला आता वर देण्याची काही गरज नाही, रामा हात मागं घ्या. पण राम हात मागं घेतील ते रामच कुठले? एक वचनी, एक पत्नी, एक बाणी असणारे खऱ्या अर्थानं माझे प्रभू राम आहेत. रामचंद्राचा अवतार सर्वसामान्य नाही. आई काही पाहिजे ते माग, मी कुणाचंही ऐकणार नाही, जे पाहिजे ते माग, जे पाहिजे ते माग, जे हवं ते मागितलेलं सगळं तुला मिळेल. रामप्रभू खरंच देणार आहेत. कैकेयी माता विनंती करते, रामा या जन्मामध्ये माझी कुस अपवित्र झाली, जगामध्ये कलंकित म्हणून कैकेयी गुणगान गायली गेली. रामायण कैकेयी शिवाय पूर्णत्वाला जात नाही आणि पूर्णत्वाला गेलेलं रामायण खऱ्या अर्थानं कलंकित कैकेयी म्हणूनच सादर केलं जातं. या कैकेयी मातेला या रामायणामध्ये खऱ्या अर्थानं कलंकित, या जन्मामध्ये कलंकित म्हणून माझ्या कुशेला खऱ्या अर्थानं पवित्रपणा आला नाही. रामा एकच विनंती आहे, एकच विनंती आहे, एकच विनंती आहे, या जन्मात तरी कमीत कमी माझी कुस पवित्र झाली नाही, पण जगाच्या बाजारामध्ये कमीत कमी पुढच्या जन्मी तरी माझी कुस पवित्र कर आणि माझ्या कुशीला कुठंतरी पवित्रपणा आण. आणि म्हणूनच त्या असणाऱ्या माझ्या रामप्रभूनं त्या असणाऱ्या खऱ्या अर्थानं त्रेतायुगामध्ये असणाऱ्या आईला वर दिलाय आणि दिलेला वर खऱ्या अर्थानं आठवा आला.
आणि आठवा आला, पण आल्याच्या बरोबर त्या आईच्या वराला पालन करता झाला. त्या वला वरानं सांगितलं होतं, आई कैकई तुझ्या पोटी जन्माला येईल, तुझी कूस पवित्र करील. पण ऐकते का? ऐकताय तुम्ही? ऐकताय? ऐकताय का? कूस पवित्र करेल, तुझी असणारी खऱ्या अर्थानं तीर्थावळी खऱ्या अर्थानं पवित्र पदाच्या गादीला नेईल. पण एक सांगू का, फक्त कुसच पवित्र करेल, तुझं दूध पिणार दूध पिणार नाही. आणि मग दूध प्यायला कुठं जाईल? पण दूध पिण्यासाठी माझ्या पुन्हा कौशल्या मातेकडे जाईल. त्याचा खऱ्या अर्थानं आठवा अवतार आहे. म्हणून माझी विनंती आहे, येत्या बावीस जानेवारीला ज्याच्या घरामध्ये रामप्रभूची मूर्ती नाही ते घरच नाही, आणि ज्याचं घर रामप्रभूच्या मूर्तीनं घर आहे ते घर नाही, खऱ्या अर्थानं ते चारधाम आहे, कारण तिथं खऱ्या अर्थानं माझा राम आहे. ऐकताय तुम्ही? घराघरात रामाची मूर्ती पूजन झालं पाहिजे. मी तो म्हणेल, इतका मोठा उत्सव प्रत्येकानं प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, वस्तीमध्ये, जिल्ह्यामध्ये, घराघरात घराघरात रामप्रभूचा खऱ्या अर्थानं जयघोष केला पाहिजे. जगाच्या पाठीवरती आपण भाग्यवान आहोत गुरुजी, भाग्यवान आहोत. चारशे शहाण्णव वर्षापूर्वी या असणाऱ्या घटनेचा खऱ्या अर्थानं कोर्टामध्ये अर्ज दर्ज करण्यात आला होता. त्याला चारशे शहाण्णव वर्ष पूर्ण झाली. आता इथं एकही नाही की ज्याचं वय चारशे शहाण्णव आहे. अहो शहाण्णव सुद्धा चार सुद्धा नाही तिथं, शहाण्णव शहाण्णव वयाचे सुद्धा चार नाहीत. पण चारशे शहाण्णव वर्षापूर्वी या असणाऱ्या घटनेसाठी खऱ्या अर्थानं तो खऱ्या अर्थानं कागद त्या असणाऱ्या न्यायप्रबंधकामध्ये खऱ्या अर्थानं दर्ज करण्यात आला होता. पण काय तुमचं आमचं भाग्य आहे दादा हो, त्याचा निकाल आपण जिवंत असताना लागला. किती आनंद आहे. तो राम येतोय राम, आणि त्या रामाच्या स्वागतासाठी तुम्ही आम्ही सज्ज झालं पाहिजे. घरात रांगोळी काढली पाहिजे, तुळशीला दिवा लावला पाहिजे, अंगण सुशोभित केलं पाहिजे. घराघरात रोज दिवाळी जशी असते तशी दिवाळी तुम्ही बावीस जानेवारीला सादर केली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपल्या असणाऱ्या आनंदानं जेवढं काही करता येईल, जेवढं भजन करता येईल तेवढं भजन तुम्ही
हर घर.